गेल्या काही वर्षात 31 डिसेंबर म्हणजे ओली पार्टी आणि धांगडधिंगा असं समीकरण बनलंय. 31 डिसेंबरच्या निमित्तानं अनेक हॉटेल्स आणि रिसॉर्टवर पार्ट्या आयोजित केल्या जातात. मद्य उत्पादक कंपन्यांच्या दृष्टीनं डिसेंबर महिना म्हणजे पीक सीझन असतो. यंदाही 31 डिसेंबरच्या रात्रीची पार्टी अनेक हॉटेल्सनी आयोजित केली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी 31 डिसेंबरला होणाऱ्या रंगारंग पार्ट्यांसाठी हॉटेल्स आणि मद्य विक्रीची दुकानं सजलेली आहेत. तर अनेकांनी वैयक्तिक स्तरावर फार्म हाऊस किंवा बिल्डिंगच्या टेरेसवर पार्ट्यांचं नियोजन केलंय. पण कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांचं लक्ष आहे हे विसरू नका.
बुधवारी 31 डिसेंबरच्या निमित्तानं अनेकांनी पार्टीचे प्लॅन केले आहेत. तर Kolhapur आतील अनेक हॉटेल्ससुद्धा 31 डिसेंबरचा बिझनेस करण्यासाठी सजली आहेत. Kolhapur आतील अनेक हॉटेल्समध्ये अमर्याद जेवण, मद्य, डीजे पार्टी याचं पॅकेजच जाहीर झालंय. नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी रंगारंग पार्ट्यांकडे तरुणाईचा ओढा असतो. त्यामुळे Kolhapur आतील अनेक हॉटेल आणि बार्सनी वेगवेगळ्या पार्ट्यांचं आयोजन केलंय. ख्रिसमस ट्रीसह आकर्षक विद्युत रोषणाई करून या पार्ट्यांची जय्यत तयारी सुरू आहे. तर मद्य आणि खाद्य उत्पादक अनेक कंपन्यांनी विविध ऑफर्स जाहीर केलेत. 31 डिसेंबरची ओली पार्टी लक्षात घेऊन शहरातील मद्य विक्रीची दुकानंही सजली आहेत. 31 डिसेंबरला रात्री 1 वाजेपर्यंत सर्व वाईन शॉप खुली ठेवण्यास शासनानं परवानगी दिली आहे. तर बार आणि परमिट रूम पहाटे 5 वाजेपर्यंत खुले ठेवण्यास अनुमती आहे. त्यामुळे 31 डिसेंबरला मध्यरात्रीपर्यंत तळीरामांची चंगळ आहे. मात्र यावर्षी 31 डिसेंबरला एकादशी आणि रात्री 12 नंतर गुरुवार सुरू होत असल्यानं अनेकांच्या सामिष पार्टीवर बंधनं आली आहेत. पण तरीही खा खचून पोटावर टिचून असं म्हणत 31 डिसेंबरची झिंगाट पार्टी करण्यासाठी अनेक जण सज्ज झालेत. त्यांचं प्लॅनिंग ऑलरेडी झालंय.